तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
चमत्कारी चोरी आहे असे सांगून चमत्कार न मानणारे राष्ट्रसंत पाचलेगावकर महाराज हा एक अद्भुत चमत्कार होता. त्यामुळेच धर्माच्या अभेद्य धाग्याने बांधलेल्या समाजाला समिष्टी धर्माच्या माध्यमातून राष्ट्रकार्याकडे वळवण्याचे काम त्यांनी केले. मानव सेवा हीच माधव सेवा आहे असे सांगून समाज उपयोगी मोठी कार्य केली. पारंपरिक यज्ञाची संकल्पना बदलून नांगर यज्ञ, श्रमदान यज्ञ, रक्तदान यज्ञ, शुद्धीकरण यज्ञ आदी नव्या यज्ञांची मांडणी करून भक्तांना व शिष्यांना कृतिशील कर्माची दीक्षा दिली. पाण्याचे दुर्भिक्ष असणाऱ्या भागात तळे खोदले. अत्यल्प धान्य पिकणाऱ्या भागात धान्य बँकेची स्थापना करून लोकांना अन्न मिळेल याची काळजी घेतली. क्रांतीवीर राष्ट्रपुरुषाबद्दल अभिमान असणाऱ्या महाराजांनी या महापुरुषांची गीते, चरित्रे आपल्या उपासनेची भाग बनवली आणि भक्तांमध्ये या महापुरुषाबद्दल व क्रांतिकारांबद्दल आपलेपणाचा भाव निर्माण केला. स्वाभिमान व स्वधर्माची पताका शिष्यांच्या मनामनामध्ये रोवण्याचे काम केले. अत्याचारी निजामी राजवटीविरुद्ध रणसिंग फुंकले आणि मुक्तेश्वर सेनेच्या झेंड्याखाली सैन्य उभारले. निजामाला सळो की पळो करून सोडले. त्यामुळे निजामाने महाराजांना मराठवाड्याच्या हद्दीतून हद्दपार केले. ते इंग्रज राजवाडीत खामगावला जाऊन राहिले. निजामाने इंग्रजांशी संधान साधून तेथेही महाराजांना हद्दपार केले. तेव्हा फ्रेंच वसाहत असलेल्या पॉंडिचेरीमध्ये जाऊन राहिले. असा हा संत देव, देश आणि धर्मासाठी रात्रंदिवस झटत होता. त्यासाठी कारावास आणि हद्दीपाराची शिक्षाही भोगत होता. अशा या राष्ट्रसंतांनी धर्माच्या नावाखाली केलेले समाज उपयोगी कार्य हा एक मोठा चमत्कार होता. म्हणूनच आम्ही या संताला चमत्कार न मानणारा चमत्कारी संत असे संबोधतो. परळी तालुक्यातील गाढे पिंपळगाव येथे 30 जुलै ते 6 ऑगस्ट 2025 पर्यंत महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त अखंड हरिनाम सप्ताह, श्रीमद भागवत कथा ज्ञान यज्ञ व गुरुचरित्र पारायण सोहळ्याचे आयोजन मोठ्या थाटात सुरू आहे. याबाबतचा वृत्तांत आपण पाहूया. तर पहा, भागवत कथा ज्ञान यज्ञात कथाकथन करताना कोकाटे महाराज.
श्रीकृष्ण म्हणतात, सुंदर कसा आहे, कुंडले मनोहर श्रीकृष्णाच्या सौंदर्या पुढे लक्ष्मी भुलोली.
कोणीकडे इंद्रचंद्र. लावण्याचा पुतळा आहे, मदनाचा पुतळा आहे, सौंदर्याचा पुतळा आहे. वेदले ओवन तयाची ओवणे, क्षणभर विठ्ठल रुक्मिणी न विसंबे ओमा. शिष्यांना विचारायला लागले, बाळांनो खूप छान श्लोक गायला बघा तुम्ही, कुठल्या ग्रंथातला आहे, कुठल्या शास्त्रातला आहे? पोरांनी सांगितलं म्हणे हा श्लोक ना भागवत ग्रंथातला, भागवत ग्रंथातला. आतापर्यंत हा ग्रंथ कधी कानावर नाही आला, कधी निर्माण झाला? म्हणजे आत्ता आत्ता निर्माण झाला, नवीन नवीन मॉडेल आहे, लेटेस्ट. बघायचं तुम्हाला असे काय नवीन नवीन निर्माण झाल्यामधला फरक आहे. श्लोक गुंजाला फरक होता म्हणा, देवाचं सौंदर्य खेचत होतं मनाला, पण मनामध्ये प्रश्न निर्माण होत होता, हा दिसायला चांगला आहे पण असायला कसं कोणाचं? बऱ्याच वेळेला माणसं पण असायला अतिशय काही आडनावाची काय नेमका दिसायला चांगला आहे, स्वभावाला कसा आहे, त्याचा स्वभाव तर कळायला पाहिजे. जगामध्ये सगळ्यात कोमल स्वभाव कोणाचा आहे? देवाचा. ऐसा नव्हे देवरा त्याचा कृपाळू स्वभाव. स्वभाव कृपाळू. दया सगळ्यांवरती केली जाते आणि कृपा विशेषांवरती केली जाते. दया सगळ्यांवरती. हा श्लोक कुठल्या ग्रंथातला आहे, कोणी निर्माण केला आहे, चर्चाही केली आणि पुन्हा तो निघून गेला. व्यासांच्या गोष्ट लक्षात आली, हा समाधी सोडून आलेला दुसरा तिसरा योगी कोणी नाही. समाधीचे सुद्धा तांडा ओवाळून ऐसा या कीर्तनी ब्रह्मरस, तो ब्रह्मरस चाकण्याकरता समाधी उत्थान करून आलेला आपला चिरंजीव शुकदेव. पण आटला कशामध्ये? अजून स्वभाव कळाला नाही. तेव्हा व्यासाने दुसरा एक श्लोक पोरांना दिला. आहो बकीयो कनकालकूटम दिगांतया पाय अगत्य साधु लेभे गत्युंडा त्या भागवताच्या श्लोकामध्ये आणि त्या वर्णनामध्ये
युक्तस्य भावना न सा भावय न शांतिर अशांतस्य कुतो सुखम्. इंद्रियाणां हि चलता यन्मनो विधीयते तदस्य हरति प्रज्ञां वायुना विमानवसि. तस्मात् यस्य महाबाहो निगृहीतानि सर्वशः इन्द्रियाणीन्द्रियार्थज्ञ तस्य प्रज्ञा पुरुषिता. या निशा सर्वभूतानां तस्यां जागर्ति संयमी एषा जागृति भूतानि सा निशा पश्यतु मुनिः. अपूर्यमाणम् अचलप्रतिष्ठं समुद्रमापः प्रविशन्ति यद्वत् तद्वत् कामायो प्रविशन्ति सर्वे स शान्तिमाप्नोति न कामकामी. विहाय कामान् सर्वान् पुमां सुरति निस्पृहः निर्ममो निरंकारः स शान्तिमधिगच्छति. एषा ब्राह्मी स्थितिः पार्थ नैनां प्राप्नोति स्थित्वा शाम् अन्तकाले ब्रह्मनिर्वाण प्रसिद्धि. श्री मुक्तेश्वर महाराज की जय. जय देवा जय ब्रह्मस्वरूपा श्री सद्गुरुनाथा आरती ओवाळुनी तव चरणी देवी माता. चंद्रमंडलांतर्गत निर्मल ब्रह्मरंध्र भुवने 21 स्वर्गावरती आसन साधे कुंजवने. सहस्रदल पंकजे विराजित कुंभे माधारे आतसी कुसुम समकांती झळके शुक्लांबरधारे. जय जय देव वंदिले तीर्थाटन झाले विठ्ठल पंढरपुरी सद्गुरु पाहुणे मन झाले. सद्रूपते कृपानंदात्मा सज्जन दीनबंधू करुणा सागर पूर्ण उजागर तारक भव सिंधू. प्राणापाने स्वामसूत्रे काया वाणी मने त्रिगुण ताटे प्रसाद अर्पण केलासे सुमने. रत्नजडित सिंहासन
भवाचे संकटातरती मात्रे काले अवतरती महाराजी दीनाबंधू. हिंदू धर्माचा दीप करो, हिंदू धर्माचा दीप करो, मानिला खेळ आनंद विमल सुख कंद व्रते आनंदी सदा जागी.
मुक्ती देशाची.
आरती नरसिंह गुरुची संचारी.
राष्ट्रोन्नती स्वधर्मरतो जीवोद्धार कार्ये भ्रमतो सदा सुविचारे सुविरतो प्रेम दर्श शुभतो.
सद्गुरु धर्म भास्कर जाजनी वगते, धर्म भास्कर जाजनी वगते,
बुद्धि सुविशाल स्मरण भवसार कृष्ण सार राजा राम सुपुत्राची निरंजन सुमकर श्री गुरुजी.
आरती नरसिंह गुरुची सद्गुरु संचारी.
बृहन्भारती असे ख्याती राम वसेती भारती ब्रह्मचारी मूर्ती सदा शिव गुरु फणीवर बाळ विविध संख्ये, फणीवर बाळ विविध संख्ये,
त्रिकुंभ
स्वचंद भूत सामान्य निवारी क्रीडा दत्तांची आरती नरसिंह गुरुची
संचारी.
भाली केशरी गंध साजे सिंदूर तिलक
कंड करे भस्म अंगी शोभे,
खडावा पायी दिव्य साजे.
आश्रितुन रक्तमणी वासे, आश्रितुन रक्तमणी वासे, जटारी वर्ण करे वर्ण कमंडल कर्ण नील वेदा वासे, गोविंदात्मय उदयाचे. आरती नरसिंह गुरुची
सद्गुरु संचारी आरती हरिंग ब्राह्मण
पुण्यतिथी सोहळ्यात कीर्तन सेवा करताना महाराज.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.